नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की नव्या दादा काकाचं घरात आगमनसुद्धा झालेलं आहे. परंतु यानंतर मग सुमी आणि निखिलच्या मुलाचा विषय घरामध्ये चाललेला असतो. दादा काका आणि माई याविषयी बोलत असतात. यानंतर मग सुवर्णाई शशांकला त्याच्या रूममध्ये काहीतरी बोलायचं असतं म्हणून बोलून घेते आणि यानंतर सुवर्णाई त्याला डायरेक्ट न बोलता त्याला सांगत असते की तुझ्या लग्नाला आता खूप वर्ष झाले आहे. सुमी आणि निखिलच्या नंतरच 2-3 महिन्यानंतर तुमचं पण लग्न झालं आहे. हा शशांक ओळखून जातो की आईला मुलाविषयी बोलायचं आहे म्हणून. त्यानंतर शशांक बोलतो की मला माहिती आहे तुला काय बोलायचं आहे. यानंतर सुवर्णाई बोलते की तुमचं मुलाविषयी नक्की काय मत आहे? तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, परंतु तो योग्य वेळेत घेतला तर बरं होईल. खरं तर शशांकला मूल हवं असतं, परंतु अपूर्वाला नको असतं. त्यामुळे अपूर्वासोबत तो थांबलेला असतो. त्यामुळे त्याच्या मनामध्ये खूप काही गोष्टी साठवून ठेवलेल्या असतात. शेवटी तो आईला सांगतो की हो, मला मूल हवंय, माझी खूप इच्छा आहे. आणि हे सगळं बाहेर अपूर्वा ऐकते. अपूर्वाला वाटतं की तो नाही म्हणेल, परंतु तो असं सांगतो की मला मूल हवंय म्हणून. यानंतर या अपूर्वाला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला असंच वाटत होतं की मला मूल नकोय आणि या निर्णयामध्ये शशांक माझ्यासोबत आहे, त्यालाही मूल नकोय. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये शशांकच्या आनंदासाठी आणि खुशीसाठी ही अपूर्वा निर्णय बदलण्याची सुद्धा शक्यता आहे.